भारतीय हवाई दलाचा ताफा सक्षम करणाऱ्या C-295 या 16 लष्करी विमानांची पहिली खेप भारताला सुपूर्द. जनतेला उत्तम प्रशासनाचा प्रत्यय यावा यासाठी लवकरच धोरणात्मक बदल करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सामाजिक आणि आर्थिक न्यायाचा संदेश आचरणात आणण्याचं सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचं नागपुरात विद्यार्थ्यांना आवाहन. दीक्षाभूमी परिसरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयानं सर्वांसाठी शिक्षण खुलं करून वंचितांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणलं, मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. महिला अत्याचार प्रकरणी दोषी ठरलेला कर्नाटकचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णाला जन्मठेपेची शिक्षा. येत्या 5 ऑगस्टला हिरक महोत्सवी राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात छत्रपती शिवाजी महाराज महावारसा हा नवा पुरस्कारही केला जाणार प्रदान. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना रंगतदार स्थितीत. विजयासाठी 374 धावांचं उद्दिष्ट गाठताना इंग्लंडच्या 1 बाद 50 धावा.